म्हसळा तालुक्यातील मेंदडीकोट गावात रविवारी वृद्ध दाम्पत्याचे मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली होती. पोलिसांनी केवळ 12 तासांमध्ये गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना अटक केली आहे. धक्कादायक म्हणजे दोन मुलांनीच आपल्या आई वडिलांची हत्या केल्याचे विदारक वास्तव समोर आले आहे. नरेश महादेव कांबळे आणि चंद्रकांत महादेव कांबळे अशी आरोपींची नावे आहेत. आई वडिलांच्या मृत्यूबाबत त्यांची मुलगी आणि आरोपींची बहीण अर्चना भालचंद्र पाटील हिने फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी तपास चक्र फिरवत आरोपींना बेड्या ठोकल्या. आरोपींनी घरखर्च आणि घरात राहण्यास देण्याच्या वादावरून वडील महादेव कांबळे आणि विठाबाई कांबळे यांचा गळा घोटून खून केल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करत चंद्रकांत कांबळे आणि नरेश कांबळे यांना गजाआड केले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी अभिजित शिवतारे, शंकर काळे, पुष्कराज सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक रवींद्र पारखे आणि उपनिरीक्षक सुनील कोहिनकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान आरोपींना न्यायालयात हजर केले असता 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.